तर माझ्या लाडक्या मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहे सांगली येथील तुंग ठिकाण माहीत असेल, जिथं मारुती दादाचं मंदिर आहे, म्हणजे लय फेमस आहे, काय सांगायचं तुम्हाला. आणि कॅमेरा घेऊन चाललो आहे, फो फोटो वगैरे काढायचे जरा. आणि आज बघा बहीण पण आहे आणि भाऊ पण आहे, तर जाऊन बघूया आता कसं काय काय होतंय. डेंजर होतंय, काय विषय नाही. आ, आता क्लास सुटला आहे आणि आता आम्ही सुटलोय, तुम्हाला चाललोय. आणि आज काय प्रॅक्टिकल केलं नाही सर, वरडाल तर काय विषय नाही आपला. आता जाऊन बघूया आता काय काय कुठे नियोजन आहे. आता सांगलीत चालू कॅमेरा बंद करू. आणि विषय असा आहे की मोठ्या गाड्यांना परवानगी संध्याकाळी असते फिरवायला, कारण बंद केलाय काय
काय चालू आहे?
विषय असा आहे की मोठ्या गाड्यांना जे मालमत्ता वगैरे नेत असतात ना, त्यांना परवानगी संध्याकाळी असते आणि इथं दिवसाच आपलं घुमवत्यात. चलन लय पडतंय, कारण की आमच्या गाड्या लगेच सील बिल होत्या तर यांच्या होत नाहीत. कसं काय काय विषयच कळत नाही भावाला.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला
भावानो आष्ट्याच्या रोडला लागलोय, विषय हार्ड आहे आपला. आणि रोडला हायवेला असलं वाटते की नाही गाडी चालवायला, कारण आपल्याकडे आहे आता साधी गाडी, त्यामुळे काही विषय नाही. जरा आता बघूया तरी पण पळवून काय होतंय. काटा तर पण पडलाय, काय विषय नाही. पळवायचं ना आपल्याला, चाळीस पंचेचाळीस पन्नासने जायचं आहे. ये दाखव, कंटेंट बन जाएगा भाई.
नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी.
पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
Exclusive.
A N J Saurabh.
सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल, कुठे पण चालेल चल टाऊन मला
तर मित्रांनो, आम्ही आलोय तुंगामध्ये, आता मंदिरात जाणार आहे. मंदिर पण दाखवतो तुम्हाला आणि इथं काय तर कार्यक्रम पण आहे. आज नागपंचमी असल्यामुळे काय तर आहे विषय, दाखवतो सगळं दाखवतो तुम्हाला. पोहोचलोय आम्ही. भावांनो, आमचं दर्शन झाले आणि मंदिरात एवढी शांती आहे, आमचा पण आवाज येतोय नाही काय माहिती, पण मस्त झाले दर्शन, काय विषय नाही. आणि आज सगळं आवरून बिवरून एवढं मस्त झालं ना, खरं मंदिरात आलो ते लय भारी झालं. योगायोग आमचा बरोबर टायमात सगळं भेटलं. कॅमेऱ्यानं दोन फोटो पण काढले, काय विषय नाही. मी इथंच बसलो, परत बघूया बाहेर काय काय होतं. आम्ही बाहेर पडलोय आणि दर्शन लय भारी झाले, खरं सांगतो. आता निघतोय घरी, बघूया आणि वाटत काय नवीन भेटते काय. तर बघा भावांनो, आपण आता तुंगातून बाहेर पडलोय थोडक्यात, जराच म्हणजे जराच बाहेर पडले, काय विषय नाही त्यात. सोडून द्या. असलं भारी वातावरण आहे खरोखर सांगतो.
पाऊस पाऊस
पाऊस तेवढा यायचा आहे अजून, पण हा पाऊस पुढं आहे आणि आम्ही मागणं पुढे चाललोय पावसाकडं.
पाऊस पुढे.
आणि खडं असलं हिरवंगार आहे, जरा बघून घ्या, नजारा लय डेंजर आहे. आणि शेता गावाकडचं जरा बघा, विषय हार्ड असतो गावाकडचा. मामांना व्यवस्थित दाखव दाखव. ते असा विषय आहे की गावाकडं एवढं भारी वाटतंय ना, काय सांगायचं. आणि त्यात असे आजा बैलांची किती काम करत होते बघा.
घेऊन दे मस्त तुझ्या हाताने, शोधून दुसरी आपली जोडी पाहिजे. एक नाही राजा मला जोडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. Don't वरी माझी परी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण गिवन नको, फक्त चहा आणि खारी लय भारी. तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी.
A N J Saurabh.
तू माझी प्राजू पतली, मी तुझा दगड. टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं तगड. एव्हरीबॉडी नोज आपण दोघं लाईक रोज. कशी तू आहे आणि मी तुझा कवर.
बंद करू का?
पुरी करीन तुझी डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नाही आलाय रे बावा,
सायकल उचला नाही गाडी.
स्पीड ब्रेकरवर.
हा, गावली सोड.
हा नाही केलंय, त्याचा काही विषय नाही, पण गडी हायवेला आपलं
हायवेला.
गावातला हायवे रे. गाडी जाम जाणवल्या. तर भावांनो आपण पोचले घरी. अहो लय म्हणजे लय आळसले, काय सांगायचं. सकाळी व्यायामला जाते पण आळसते म्हणा. आणि आम्ही बघा काय सांगायचं, आम्ही न जाता आम्ही आळसत बिळसत नाही बघा. ही गाडी घेऊन जातो, ही गाडी आपली. आणि आपला ब्लॉग इथं संपत आहे. भेटूयात आपण नवीन टॉपिकवर. टाटा.